आजच्या व्हिडिओमध्ये आपण गवारीची भाजी करणार आहोत. इथे बघा दोन प्रकारची गवार घेतलेली आहे. ही आहे गावरान गवार आणि ही दुसरी आहे ती विलायती गवार आहे. विलायती गवारीच्या शेंगा बघा तुम्ही किती लांब लांब आहेत आणि जाड जाड आहेत. याची साईज मोठी असते आणि गावरान गवार जी असते ना त्याची साईज लहान असते. ती जाडीलाही कमी असते आणि खूप लहान लहान साईजची असते. तुम्ही बघू शकता किती छोट्या साईजची ही गवार आहे. विलायती गवारीच्या शेंगा या मोठ्या असतात, लांब लांब असतात आणि गावरान शेंगा या छोट्या छोट्या असतात. तुम्ही दोन्हीमध्येही फरक बघू शकता. जी मोठ्या साईजची आहे ती विलायती गवार आणि जी छोटी आहे ती गावरान गवार. आणि आज आपण गावरान गवारीची भाजी करणार आहोत, तीही हिरव्या मिरचीच्या ठेच्यातली. आणि विलायती गवारीचीही चव वेगळी लागते खायला आणि गावरान गवारीची चव वेगळी लागते खायला. आता ही गवार आपण करणार आहोत जी छोट्या छोट्या साईजची आहे, याला आपण गावरान गवार म्हणतो. आणि ही जी दुसरी विलायती गवार आहे ना याचीसुद्धा रेसिपी मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करेन. ही मी लाल मिरचीची करते आणि दुसरी जी गावरान गवार आहे ना ती हिरव्या मिरचीच्या ठेच्यातली करते. तर आज आपण गावरान गवार करणार आहोत. यासाठी मी गवार घेतलेली आहे आणि ती आपण निवडून घेणार आहोत. गवारीच्या पुढच्या मागच्या दोन्ही शिरा काढायच्या आणि फक्त मधला भाग घ्यायचा. अशा पद्धतीने आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी गावरान गवार घेतलेली आहे. आता आपण ही निवडून घेऊया. नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण गावरान गवारीची हिरव्या मिरचीच्या ठेच्यातली भाजी करणार आहोत. सगळ्यात आधी मी गवार निवडून घेते आणि त्यानंतर ती स्वच्छ धुवूनही घेणार आहे. गवार निवडून झाल्यानंतर आपण हिरव्या मिरचीचा ठेचा करणार आहोत. गवार आता निवडून झालेली आहे. आता मी हिरव्या मिरचीचा ठेचा करते आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. हे सर्व आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं, असंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हिरव्या मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. आता आपण गवारीची भाजी करायला घेऊया. यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की आपण याच्यामध्ये जिरेसुद्धा टाकायचे आहेत अर्धा चमचा. आता मी याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेते. आलं, लसूण आणि मिरची असा आपण हिरव्या मिरचीचा ठेचा बनवला होता, तो 2 चमचे मी याच्यामध्ये टाकते आहे. आता हा ठेचा आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. गावरान गवारीला आहे ना या ठेच्याची चव इतकी मस्त लागते ना, अप्रतिम चवीची लागते ही गवार. आणि शिवाय ही गवार तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावायलासुद्धा अगदी मस्त लागते. आता हिरव्या मिरचीचा ठेचा परतून झालेला आहे. 1 मिनिटभर मी छान परतून घेतलेला आहे. आता मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळदही छान परतून घेऊया आणि लगेचच आता आपण याच्यामध्ये गवार टाकून घेऊया. गवार मी निवडूनही घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवूनसुद्धा घेतलेली आहे. आता ती गवारसुद्धा आपण तेलामध्ये परतायची आहे. 1 मिनिटभर आपण ही गवार तेलामध्ये परतून घेणार आहोत आणि नंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता ही गवार आपण तेलामध्ये टाकूया.
आणि मस्त 1 मिनिटभर तरी गवार तेलामध्ये छान परतून घ्यायची, म्हणजे याची चव आणखीनच वाढते. खूप मस्त लागते ही परतलेली गवार. गवार जर खूप कोवळी असेल ना तर त्याच्यात पाणी न टाकतासुद्धा तुम्ही फक्त तेलामध्ये अशी परतायची आणि खायची, आहा हा अप्रतिम लागते. पण आता खूप कोवळी गवार आपल्या इथं मिळत नाही, ती कशी गावाकडेच मिळते. शेतामध्ये कोवळी गवार असली की आपण काढून आणतो आणि ती मस्त तेलामध्ये फ्राय करून खातो, असं आम्ही गावाला करायचो. पण आता इथे आपल्याला खूप कोवळी गवार मिळत नाही, त्यामुळे थोडीशी ही निब्बरच गवार आहे, त्याच्यामध्ये मग आपल्याला पाणी टाकावं लागतं. आता मी याच्यामध्ये वाटीभर पाणी टाकणार आहे, कारण गवार पातळ नाही करायची, मला सुकीच करायची आहे. फक्त शिजण्यापुरतं आपण याच्यामध्ये 1 वाटी पाणी टाकायचं आहे. 1 वाटी पाणी मी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यानंतर मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूटही टाकणार आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट नाही टाकला तरी चालेल, अशीचही गवार खूप छान लागते. पण शेंगदाण्याचा कूट टाकला ना की मस्त खमंग लागते गवारीची भाजी, म्हणून 3 चमचे शेंगदाण्याचा कूट मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण मीठ आणि शेंगदाण्याचा कूट गवारीमध्ये छान मिक्स करूया आणि झाकण लावून ही भाजी शिजवून घेऊया. 5 ते 7 मिनिटामध्ये गवारीची भाजी अगदी मस्त शिजते. गवारीची भाजी आपल्याला जास्त शिजवायचीही नाही आहे आणि कच्चीही ठेवायची नाही आहे. जास्त शिजली ना तर त्याचा गाळ होऊन जातो, ती खायला चांगली लागत नाही, मजा येत नाही. म्हणून आपण जास्त गाळ होईपर्यंत शिजवायची नाही. झाकण लावायचं आणि 5 ते 7 मिनिटे शिजवायची, अगदी परफेक्ट शिजते. आता बघा 7 मिनिटे झालेली आहेत. आता मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पाणी सगळं आटलेलं आहे आणि गवारीला छान तेलही सुटलेलं आहे आणि इतका सुंदर सुगंध येतो आहे ना, आहा हा, मस्त गावरान गवारीला ना एक मस्त असा सुगंध असतो, तो अगदी छान येतो आहे. आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचाही टाकलेला आहे, त्यामुळे अगदी सुंदर सुगंध येतो आहे आणि मस्त शिजलेली आहे गवार, तुम्ही बघू शकता त्याचा गाळही झालेला नाही आहे आणि ती कच्चीही राहिलेली नाही आहे, अगदी परफेक्ट शिजलेली आहे ही गवार. आता आपण गरमागरम ही गावरान गवारीची भाजी ताटामध्ये काढून घेऊया. आपली गावरान गवारीची हिरव्या मिरचीच्या ठेच्यातली भाजी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता भाजी अप्रतिम झालेली आहे आणि खायलासुद्धा अगदी मस्त चवदार लागते. तर तुम्ही नक्की या पद्धतीनं बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.